नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय वित्त विभागाचं परिपत्रक आलं, याच्यात काय म्हटलेलं आहे. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस अखेर मार्च महिन्यात सर्व प्रशासकीय विभाग तसेच अधिदान व लेख लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय यांनी करावयाच्या कार्यबाबत सूचना. वित्तीय वर्षाअखेर दरवर्षी मार्च महिन्यात अर्थसंकल्पित अधिवेशनात पूरक मागणीद्वारे व सुधारित अंदाजपत्रकाद्वारे विविध विभागांना निधी उपलब्ध करून दिला जातो. सदर उपलब्ध झालेला निधी दिनांक एकतीस मार्च अखेर जिल्हा कोषागार, उपकोषागार कार्यालय तसेच अधिदान व लेखा कार्यालय मुंबई येथे देयके सादर करून खर्च करणे अनिवार्य असल्यामुळे अधिदान व लेखा कार्यालय मुंबई तसेच जिल्हा कोषागार, उपकोषागार कार्यालयास मार्च महिन्यात सादर होणाऱ्या देयकाच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होते. त्यामुळे ट्रेझरी नेट, विम्स बिल पोर्टल, सेवार्थ व ग्रास इत्यादी प्रणालीवर ताण येऊन त्यांचा वेग मंदावण्याचा प्रकार घडतात. तसेच देयकाची तपासणी करण्यासाठी अधिदान व लेखा कार्यालय मुंबई तसेच जिल्हा कोषागार कार्यालय आणि उपकोषागार कार्यालय येथील अधिकारी कर्मचारी यांना पुरेसा कालावधी मिळत नाही. याशिवाय उपकोषागार कार्यालय स्तरावर रात्री उशिरा सादर होणारी देयके बँकेच्या कामकाजाच्या वेळेमुळे पारित करता येत नाही. यावर्षी दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिवार सार्वजनिक सुट्टी, तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रविवार गुढीपाडवा व एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सोमवार रमजान ईद या तिन्ही दिवशी सार्वजनिक सुट्टी आहे. तथापि लेखा नियंत्रक कार्यालय भारत सरकारकडून दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रविवार हा दिवस शासकीय व्यवहारासाठी कामकाजाचा दिवस म्हणून घोषित केलेला आहे. त्यामुळे दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ई कुबेर प्रणाली शासकीय व्यवहारासाठी सुरू राहणार आहे. सदर बाब लक्षात घेता कोषागारात मार्च अखेरीस मोठ्या प्रमाणात सादर होणाऱ्या देयकाचा ओघ लक्षात घेऊन सदर दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस व दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कोषागारे व बँक कार्यालय कामकाजासाठी सुरू ठेवण्यात येत आहे. अशा प्रकारे अखेर उद्भवणाऱ्या अडचणी मात करण्यासाठी सर्व प्रशासकीय विभाग त्यांच्या अधीनस्थ सर्व क्षेत्रीय कार्यालय, आहरण व संविधान अधिकारी तसेच अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, सर्व जिल्हा कोषागार कार्यालय व उपकोषागार कार्यालय यांनी खालीलप्रमाणे कारवाई करण्याची दक्षता घ्यावी. दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय आणि उपकोषागार कार्यालय येथील देयके स्वीकृती व प्रदानाचे काउंटर उशिरापर्यंत सुरू ठेवण्याबाबत. मार्च अखेरीस दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासनाचे निधी अखर्चित राहू नये यासाठी अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालय दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिरापर्यंत चालू ठेवणे आवश्यक आहे. त्यामुळे सदर दिवशी देयके स्वीकृती व ई कुबेर ई कुबेरद्वारे अत्यंत अपवादात्मक प्रकारे धनादेश प्रदानाचे काम पूर्ण करता येतील. दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासकीय प्रदाने धनादेशऐवजी ई कुबेरद्वारे करण्यास मंजुरी देणे. दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासकीय प्रदान केवळ ई कुबेर पेमेंट मोडद्वारेच करण्यात येत यावी. अत्यंत अपवादात्मक प्रकरणी धनादेश प्रा प्रदान करण्यासाठी मंजुरी देण्यात येईल. दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रविवार सुट्टीच्या दिवशी ई कुबेर प्रणालीद्वारे शासनाचे आर्थिक व्यवहार सुरू राहणार असल्याचे भारतीय रिझर्व्ह बँक मुंबई बँकिंग विभाग यांचे निर्देश दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस अन्वये प्राप्त झाले आहेत. मागील वर्षी मार्च महिन्यामध्ये सादर झालेल्या देयकाचे प्रदान एकतीस मार्च रोजी व त्यानंतर सुद्धा धनादेशाऐवजी ई कुबेरद्वारा करण्याचा यशस्वी प्रयोग कोषागार कार्यालय अकोला येथे करण्यात आला होता. सदर बाब विचारात घेऊन सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षात दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सर्व कोषागारामध्ये सादर होणाऱ्या देयकांचे प्रदान रात्री बारा नंतर सुद्धा धनादेश धनादेशाद्वारे न करता ई कुबेर प्रणालीमार्फत करण्याची कारवाई करण्यात यावी. ई कुबेर कार्यपद्धती प्रश्नसंदर्भ अधिदान लेखा कार्यालय मुंबई यांना जिल्हा कोषागार कार्यालयांना करायचे. प्रादेशिक सहसंचालक लेखा व कोषागार यांनी मार्च महिन्यातील कामकाजाच्या अनुषंगाने करावयाची कारवाई. प्रादेशिक सहसंचालक लेखा व कोषागारे कार्यालय मुंबई मार्च दोन हजार पंचवीसमध्ये जिल्हा कोषागार कार्यालयातील कामकाजाच्या अनुषंगाने शासन तसेच संचालनालय स्तरावरून प्राप्त होणाऱ्या सूचना, परिपत्रके, शासन निर्णयाची अंमलबजावणी जिल्हा कोषागार, उपकोषागार कार्यालय यांच्याकडून काटेकोरपणे केली जाईल या दृष्टीने नियंत्रण ठेवावे. प्रादेशिक सहसंचालक लेखा व कोषागार यांचे त्यांच्या अधीनस्थ सर्व जिल्हा कोषागार कार्यालय आणि उपकोषागार कार्यालयाच्या रिक्त पदाचा आढावा घेऊन ज्या जिल्हा कोषागार कार्यालयात आणि उपकोषागार कार्यालयात कामकाज करण्यासाठी मनुष्यबळ उपयोगी पडत असेल अशा ठिकाणी योग्य ते नियोजन करून सहसंचालक कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपलब्ध करून देण्याची कारवाई करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.